मुलं घरी असली की काही ना काही खाऊ मागतात आणि मग नेहमी नेहमी काय द्यायचं बाहेरचा खाऊ, मग घरीच करूया ना काहीतरी. आणि हा पदार्थ केला तर महिनाभर आरामात टिकतोसुद्धा. सगळ्यांनाच माहीत असेल हे काय आहे ते. हे भडण आहे आणि ह्याला खूप वेगवेगळ्या पद्धतीने करता येतं. त्यातलीच आज एक पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी की खूप झटपट होणारी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये आणि खूप पटकनी होते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर आता इथे मी लाया घेतल्या, ते तुम्ही कोणत्याही लाया घेतल्यात तरी चालेल. ह्या आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायच्यात, कारण की त्यामध्ये कचकच असते आणि मग ती आपण जर चाळून नाही घेतलं तर मग शेवटी भडण ज्यावेळेस आपलं संपत येतं त्यावेळेस टसटस लागते दाताखाली. तर त्यामुळे हे भडण लाया चाळून घ्यायच्या आधी व्यवस्थित. ह्या चाळणीने चाळल्या ते मी. त्यानंतर ना कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर ना गॅस मिडियम करायचा आणि त्यानंतर ना त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. तुम्हाला हवं त्या प्रमाणामध्ये तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. प्रत्येक पदार्थ यामध्ये घातलेला तुम्हाला म्हणजे जास्त आवडत असेल चिवडा खाताना ते दाताखाली आलेलं, किंवा तुम्हाला भडणामध्ये चिवडा खाताना ज्या काही लोकांना जास्त शेंगदाणे आवडतात, काही लोकांना जास्त खोबरं आवडतं, तर त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही प्रत्येक पदार्थ घेऊ शकता. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचेत, करपवायचे नाही आहेत. बरं, तळलेले ओळखायचे कसे, तुम्ही पाहू शकता ह्याची साल तडकलेली आहे. ज्यावेळेस अशी साल तडकली जाते त्यावेळेस समजायचं की आपले शेंगदाणे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत आणि मीडियम गॅसवरच आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे ते. तर अशा पद्धतीने मी हे सगळे शेंगदाणे तळून घेतलेत. त्यानंतर मी खोबरं घालणार आहे. खोबरंसुद्धा आपल्याला तेलावरती छान तळून घ्यायचं आहे. बरं, हे पदार्थ तळत असताना गॅसच्या इकडे तिकडे कुठेही जायचं नाही, कारण की आपण एकासोबतच दोन दोन कामं करायला घेतो आणि खोबरं शक्यतो खूप लवकर तळलं जातं, तर मग ते करपण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो गॅसजवळ उभं राहूनच खोबरं तळून घ्यायचं आणि असंच खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे. खूप जास्त डार्क करायचं नाही आहे आणि खूप कच्चंसुद्धा काढायचं नाही आहे. अगदी परफेक्ट असं खोबरं तळलं गेलेलं आहे आपलं. तर आता खोबरं तळून झाल्यानंतर ना काय तळायचं आणि मी दाखवते त्याच पद्धतीने तळत जायचं आहे आपल्याला. नंतर ना डाळ तळायला घ्यायची आपल्याला. तुम्हाला जर ह्यामध्ये काजू घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता किंवा बदाम घालायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आपल्याला आवडतील जे पदार्थ आपल्याला चिवड्यांमध्ये खायला आवडतात ते पदार्थ घालायचे. पुढे सुद्धा अजून तुम्ही काय ॲड करू शकता ते सुद्धा मी सांगणार आहे आणि मी काय काय ॲड केले ते सुद्धा सांगणार आहे. तर आता आपण डाळ तळून घेतोय. डाळ सुरुवातीला टाकल्यावरती खूप बुडबुडे येतात, जरा तेल शांत होऊन द्यायचं. प्रत्येक पदार्थ मीडियम गॅसवर तळायचा आहे, गॅस अजिबात फास्ट करायचा नाही. आणि डाळ खूप जास्त तळवाय तळायची नाही आहे, कारण की मग ती अशी कडक लागते खूप खाताना.
तर नॉर्मल अशी तळून घ्यायची. इथे डाळसुद्धा आपली तळून झाली आहे. जर तुम्हाला खूप अशी कडक वगैरे आवडत असेल, खूप तळलेली आवडत असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. आता त्यानंतर ना इथे मी तेल कमी करून घेते, कारण की आपल्याला यामध्ये पुढचे जे पदार्थ आहेत ते तळायचे आहेत आणि त्यासाठी एवढ्या तेलाची गरज नाही आहे. तर आता इथे मी मिरची आणि कढीपत्ता एकत्रित टाकलेला आहे. त्याआधी मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतरच आपल्याला मिरची आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता आणि मिरची व्यवस्थित परतली गेली म्हणजे मग ती खायला छान लागते चिवड्यामध्ये आणि बहुतेक लोकांना ही मिरची खायला आवडते चिवड्यातली. तर आता इथे मी लाल तिखटचा पण वापर करते. मिरच्या मी दोनच कट करून घेतल्या ते. त्यानंतर मी लाल तिखट टाकले, हळद टाकली आणि बेडगी मिरची पावडर टाकली आहे. जर तुम्हाला हवं असेल की लाल तिखटाचा चिवडा नाही करायचा आहे तुम्हाला तर तुम्ही मिरच्या जास्त वाढवू शकता किंवा मिरची नसेल घालायची तर फक्त लाल तिखट घातलं तरी चालेल. आणि तिथे मी लसूण विसरले होते, तेलामध्ये लसूणसुद्धा आवर्जून घाला, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. लसूण ठेचून घाला किंवा उभा उभा चिरून घाला. त्यानंतर ना इथे आता मी मीठ घातलं आहे आधी आणि हे जे आपण तळून घेतलेले पदार्थ आहेत ते घातलेले आहेत. हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही झाऱ्याने करू शकता किंवा हाताने सुद्धा करू शकता. पातेलं लहान पडतंय आणि त्यामुळे थोडंसं सांडत होतं, मग नंतर ना हातानेच सगळं मी व्यवस्थित एकजीव करून घेतलं. हे सगळं व्यवस्थित एकजीव झालं म्हणजे खाताना मग प्रत्येक घासामध्ये प्रत्येक पदार्थ येतो. व्यवस्थित मिक्स जर नाही केलं तर मग प्रत्येक पदार्थ आपल्याला येत नाही आणि लाह्या लाह्या खाली राहतात आणि हे मटेरियल वरती राहतं किंवा मटेरियल खाली जातं सगळं आणि लाह्या वरती राहतात. तर तसं होऊ नये म्हणून सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना मग आपण जे तळून घेतलेले मसाले आहेत ते याच्यामध्ये घालून घ्यायचेत. कढईला बऱ्यापैकी तेल आणि मसाले राहतात, त्यामुळे कढईमध्ये थोडेसे मुरमुरे घालून ते सुद्धा व्यवस्थित एकजीव करायचं. पुढे सुद्धा अजून आपल्याला एक जिन्नस ॲड करायचा आहे, तो खूप महत्त्वाचा आहे ह्या भडणासाठी, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी फास्ट फॉरवर्ड करून हे सगळं व्यवस्थित असं च चोळून चोळून मिक्स करून घेते. व्यवस्थित चोळून चोळूनच मिक्स करायचं आपल्याला, कारण की ज्यावेळेस आपण तेलामध्ये मसाले टाकतो त्यावेळेस ते ओले झालेले असतात आणि मग ते व्यवस्थित लागले जात नाही. कढीपत्त्याला वगैरे बघू शकता तुम्ही किती मसाला राहिला आहे, त्यामुळे सगळा व्यवस्थित असं चोळून चोळूनच एकत्र करून घ्यायचा. भडण मी खूप जास्त तिखट केलेलं नाही आहे, कारण की लहान मुलं खाणार आहेत. तुमच्या घरामध्ये लहान नसतील मुलं किंवा तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण ह्यामध्ये वाढवू शकता. आणि पुढे जो जिन्नस ॲड करणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर इथे हे सगळं असं हातावरती घेऊन एक घास खाऊन पाहायचा, मीठ कमी जास्त वाटतंय की काय. त्यानंतर मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मग मी मीठ ॲड केलं आहे पुन्हा आणि हे पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
त्यामुळे काय होतं, मसाला एका ठिकाणी लागून राहत नाही. आणि अशाच छोट्या छोट्या आणि छान छान रेसिपी मी घेऊन येत असते. त्यामुळे जर प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुमचं एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. बरं, जसं की मी म्हटलेलं एक शेवटचा जिन्नस घालायचा राहिला आहे आणि तो खूप इम्पॉर्टंटसुद्धा आहे, तर तो म्हणजे पिठी साखर. ही घालायचीच आहे, स्किप करायची नाही. यामुळे आपलं जे भडण आहे त्याला एक चटपटीतपणा येतो. त्यामुळे न विसरता आठवणीने पिठी साखर घाला आणि छान एकत्र करून घ्या. हे थंड होऊ द्यायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, नाहीतर मग अर्धवट पाहिल्यावरती अर्धवट माहिती मिळते. तर हे सगळं व्यवस्थित थंड करून घ्यायचं आधी, त्यानंतरच बरणीत भरायचं, नाहीतर मग मुरमुरे आपले लवकर लूज पडतील जर गरम असताना भरले तर. आणि बंद डब्यामध्ये किंवा बंद प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जर तुम्ही पॅक ठेवलं हवाबंद ह्याच्यात, तर ते आरामात महिन्याच्या पुढेसुद्धा टिकतात आणि खायला खूप जास्त छान लागतात. तुम्ही पाहू शकता हे सगळं मी भरून घेतले आणि किती छान दिसतोय आपलं भडण. खायलासुद्धा तितकंच चविष्ट लागतं. त्यामुळे एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय, टेक केअर.